करवीर तालुक्यातील उचगाव इथं करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं गावातील राजकीय, सफाई कामगार, शिक्षिका, डॉक्टर, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर अशा विविध स्तरावर कार्यरत असणाऱ्या महिलांचा महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले, क्षेत्र कोणतेही असू देत, महिला भगिनींनी त्या त्या क्षेत्रात ठसा उमटवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत. आज समाजातील अशा महिलांचा सत्कार करताना मला अत्यानंद होत आहे, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं. तर महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तरे म्हणाल्या, झाशीची राणी ही महिला होती, तिने स्वराज्यासाठी लढाया केल्या, अशा आपण ताराराणीच्या लेकी आहोत, त्यामुळे आपण प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊच. तसंच स्त्रीशक्तीचा सन्मान हा वर्षातील एक दिवस साजरा न होता वर्षातील 365 दिवस हा सन्मान व्हावा, अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, महिला उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत, महिला आघाडी करवीर तालुका स्वाती यादव यांच्यासह ShivSena महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.